सु- सुरू करू. नमस्कार, मी ब्रह्मा चट्टे एल एस मराठीमध्ये तुमचं स्वागत करतो. नागपूर अधिवेशनामध्ये काय घडतं याच्या सर्व घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. हे माझे सहकारी आहेत. नागपूर अधिवेशनामध्ये जे जे घडलं ते ते आम्ही तुमच्यापर्यंत मांडू. नागपूर अधिवेशनाच्या बाहेर जे मोर्चे येतात, सगळ्यात पहिलं त्या मोर्चांमध्ये आज कोणाचा मोर्चा आला आणि मोर्चेकऱ्यांच्या मागण्या काय होत्या हे समजून घेऊ.
एकंदरीत जर आज पाहिलं नागपुरातला तर नागपुरात जवळपास विधानभवनावर बारा मोर्चे आले होते. ते म्हणजेच विविध मागण्यांना घेऊन आलेले होते. सर्वसामान्यांचे हे मोर्चे होते. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे मोर्चे पाहायला गेले तर गवारी आदिवासी, गोंडगवारी आदिवासी समाजाचे मागणी होती की आदिवासी समाजामध्ये त्यांना टाकावं. गवारी गवारी जो समाज आहे त्यांना आदिवासीची सवलत नाही आहे, तर त्यांना ती पू पूर्ववत करावी यासाठी त्यांचं बऱ्याच वर्षापासून चाललेलं आंदोलन आहे आणि त्या आंदोलनाच्याच पार्श्वभूमीवर आज पुन्हा त्यांनी मोर्चा काढला होता. तो एक भव्य मोर्चा होता. यासोबतच आदिवासी विद्यार्थ्यांसाठी महि मुलींच्या वसतिगृहाचा प्रश्न, जो नवीन वसतिगृह आदिवासी विद्यार्थ्यांसाठी करावं, त्यासोबतच ते कमीत कमी पाचशे मुलं बसतील अशा पद्धतीचं, कारण बाहेरून ग्रामीण भागातून गडचिरोली किंवा भंडारा या भागातून आलेले ते विद्यार्थी असतात आणि त्या विद्यार्थ्यांना कुठेतरी हक्काचं नागपूर शहरात किंवा मोठ्या शहरांमध्ये जागा असावी यासाठी चा प्रश्न असेल. त्यासोबतच पोलीस पाटलांचा आंदोलन होतं, ते मोठ्या प्रमाणात मोर्चा घेऊन आले होते विधानभवनावर. त्यांनी पासष्ट वर्षानंतर त्यांना मानधन मिळावं आणि थोड्याफार प्रमाणात का होईना उदरनिर्वाहासाठी त्यांना काहीतरी मानधन मिळावं या मागणीला घेऊनही ते धडक मोर्चा आला होता आणि त्यांनी त्यांचं निवेदन मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवलं. आता त्यानंतर त्याच्यावर काय कारवाई होते हे सुद्धा पाहण्यासारखं राहील.
हा म्हणजे एकंदर लोकांना काय न्याय मिळतो याच्याकडेही आपलं लक्ष राहील, मोर्चेकरांना काय आश्वासन दिलं जाईल हेही कळेल. विधानसभेमध्ये आज सगळ्यात महत्त्वाची घडामोडी घडली की विरोधक फॉर्ममध्ये आलेत, म्हणजे आत्ता खरं अधिवेशन आहे असं वाटायला लागलं. आज अधिवेशनामध्ये काम कामकाज सुरू झालं. दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव होता, सत्ताधाऱ्यांचाच तो प्रस्ताव होता, शेत अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांना मदत मिळावी म्हणून, आणि त्या प्रस्तावावरती चर्चा सुरू होती. चर्चा सुरू असताना केवळ मदत पुनर्वसन मंत्री हे एकटेच सभागृहात उपस्थित होते आणि कृषी मंत्री दत्तामामा भरणे हे अनुपस्थित होते. त्याच्यामुळे bhaskar jadhav हे उबाठा गटाचे नेते आहेत आणि ते खूप आक्रमक झाले. जर शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांच्या प्रश्नांविषयी सरकार गंभीर आहे तर ते दिसण्यासाठी सभागृहात मंत्री तर असायला हवा. ही ही गोष्ट त्यांनी जेव्हा सभागृहात मांडली त्याला दुजोरा योगेश सागर या भाजपच्या आमदारांनी दिला. म्हणजे सत्ताधारी आमदार, विरोधक आमदार मंत्री नसल्यामुळे नाराज होते आणि तशी नाराजी त्यांनी थेट सभागृहामध्ये बोलून दाखवली. त्याच्यानंतर सभागृहात कामकाज पुढे सुरू राहिलं आणि पहिलाच प्रश्न आला आणि प्रश्नात कामकाज सुरू झाल्यानंतर प्रश्नोत्तराच्या तासात पहिलाच प्रश्न होता की कापूस आणि उत्पादक शेतकऱ्यांचा आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा, आणि सरकारने लेखी उत्तर हे खोटं दिलंय असं सांगून विरोधी आमदारांनी सभागृहामध्ये गदारोळ केला की कापसाला सी सी आय जी खरेदी करत आहे ते केवळ पंधरा क्विंटल करते, त्यातही जाचक अटी लावल्या जात आहेत. म्हणजे शेतकऱ्यांनी जास्त कापूस पिकवला आहे पण ते खरेदी केंद्रामधून खरेदी केला जात नाही, खरेदी केंद्र सुरू करण्यासाठी लाच मागितली जाते, असे अनेक आरोप सभागृहामध्ये झाले, सत्ताधारी आमदारांनी केले, विरोधक आमदारांनी केले. त्यावर उत्तर देऊन हा प्रश्न पुढे ढकलण्याचा प्रयत्न झाला किंवा हा प्रश्न गुंडाळण्याचा प्रयत्न झाला. त्यावेळेस विरोधक वेलमध्ये उतरले, म्हणजे ह्या अधिवेशनामध्ये पहिल्यांदा असं झालं की विरोधक वेलमध्ये उतरले की आम्हाला बोलू द्या, कारण सोयाबीनचा हमीभाव जो पाच हजार तीनशे आहे त्याच्यापेक्षाही कमी दरात सोयाबीन शेतकऱ्याला विकावं लागतंय आणि हे खरं आहे का असा प्रश्न होता. आणि सरकारी उत्तर लेखी आणि मंत्रीही म्हणत होते की नाही हे खरं नाही आहे, पण वास्तवामध्ये शेतकऱ्यांना साडेतीन हजार ते चार हजारच भाव मिळतोय मार्केटमध्ये आणि त्याच्यामुळं सगळे विरोधी आमदार, सत्ताधारी हे काही आमदार म्हणत होते की बरोबर आहे आणि ते संतप्त झाले, विरोधी आमदार वेलमध्ये उतरले, सरकार बोलू देत नाही म्हणून सरकारचा निषेध केला, शेतकऱ्यांना लुटणाऱ्या सर ह्या व्यवस्थेचा ह्या सरकारचा धिक्कार असो म्हणून त्यांनी सभात्याग केला. आजच्या दिवसभरातल्या घडामोडीमधली ही पहिली महत्त्वाची घडामोडी विधानसभेत घडली. प्रांगणात काय घडलं त्याच्याकडे जाऊ, पुन्हा आपण विधानसभेत काय घडलं, विधान परिषदेत काय घडलं परत चर्चा करू.
नक्कीच आपण बघत असाल ज्या पद्धतीनं आजचा हा चौथा दिवस आहे आणि या चौथा दिवसाचं कामकाज कशा प्रकारे सुरू होतंय मागच्या आपण तीन दिवसामध्ये पाहिलं. तीन दिवसामध्ये जवळपास आपण बघत होता कामकाज अत्यंत संथगतीने चालवत होता. विरोधकांची धार होती ती बोथड झाली की काय अशी एकंदरीत शंका निर्माण करण्यात येत होती आणि त्याच अनुषंगाने आज महत्त्वाची घडामोड या प्रांगणामध्ये घडली आणि ती घडामोड होती आज Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांची एंट्री आज विधानभवनाच्या प्रांगणामध्ये झाली. साधारणतः दोनच्या आसपास त्यांची त्यांचा प्रवेश झाला आणि अपेक्षितप्रमाणे त्याने विधिमंडळामध्ये प्रवेश केला.
चार दिवसानंतर आले सभागृहात.
हां, त्याच्यानंतर ते विधिमंडळाच्या कामकाजामध्ये त्यांनी सहभाग घेतला. मात्र ते येणार त्याआधीच कालपासूनच या संदर्भामध्ये अनेक चर्चा सुरू होत्या. विरोधक या संदर्भामध्ये बोलत होते की अपेक्षेप्रमाणे म्हणजे मागच्या वेळेला ज्यावेळेस मुख्यमंत्री म्हणून ते uddhav thackeray होते त्यावेळेस ते मंत्रालयामध्ये आले नव्हते, विधिमंडळामध्ये आले नव्हते. तीच अपेक्षा त्याच अपेक्षेप्रमाणे आज आजची ही स्थिती जी आहे म्हणजे आज मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री जे येणार आहेत uddhav thackeray येणार आहेत त्या अपेक्षेप्रमाणे चार दिवस आजही लेट येतील आणि तशा प्रकारे त्यांची आज त्यांचा आज प्रवेश झाला आणि अपेक्षेप्रमाणे त्यांनी पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी विरोध म्हणजे भारतीय जनता पार्टी म्हणजे महायुतीवर प्रहार केला. जे काय बोलायचं होतं ते बोलले, हिंदुत्वाचा मुद्दा होता वगैरे वगैरे सगळे मुद्दे होते. त्यानंतर पुन्हा काही मिनिटातच म्हणजे काही मिनिटातच बघा की राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरेंनी केलेल्या टीकेला प्रत्युत्तर दिलं. त्यांनी जी टीका केली होती त्या सगळ्या टीकेला त्यांनी चोख उत्तर दिलं आणि त्यामुळे एक घमासान सुरू झालं की काय अशी एकंदरीत स्थिती या प्रांगणामध्ये होती. त्याच्यानंतर एक दुसरा महत्त्वाचा टप्पा म्हणजे मुंबईतल्या ओसी संदर्भातला, इमारतींच्या संदर्भात, जुन्या इमारतींच्या संदर्भातला गिरणी ज्या ठिकाणी होत्या जुन्या गिरणी होत्या त्या गिरणींच्या जागा संदर्भातला जो ओसीचा ओसी संदर्भातला मुद्दा होता, पगडीमुक्त इमारती म्हणजे ज्या काही इमारतींना ओसी मिळणार आहे त्यांची गती होती ती जलद होणार आहे, कुठलीही आट हे लावणार नाही, अटी शर्तींविना या सगळ्या गोष्टी होतील आणि मुंबईच्या जुन्या इमारतींचा विकास होईल, शेकडो लाखो नागरिकांना त्याचा दिलासा मिळेल, अशा प्रकारचा निर्णय जो होता तो मंत्रिमंडळामध्ये करण्यात आला. मात्र एक गोष्ट त्याच्यामध्ये प्रामुख्याने जाणवली जी मला जाणवली की जे मुंबईचे अध्यक्ष होते अमित साटम, ते अमित साटम घाईघाईनं आले आणि त्याने हे पोडियमवरून तो निर्णय घोषित केला.
अमित साटम, भाजप अध्यक्ष.
मात्र तोच निर्णय काही मिनिटांमध्येच ज्या नगर विकास खात्यानं घेतला होता म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला होता, तोच निर्णय पुन्हा पोडियममध्ये येऊन उपमुख्यमंत्र्यांनी घोषित केला.
नाही, वारंवार त्यांची पत्रकार परिषद चालू होती, त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे
मात्र हां हां
माईक द्या,
वारंवार नाही वारंवार म्हणायचे की नगरविकास मंत्री खात्यानं नगरविकास खात्यानं हा निर्णय घेतला, वारंवार समजलं.
हां म्हणजे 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 याचा अर्थ माझा बोलण्याचा उद्देश इतकाच आहे की भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेमध्ये ही आपल्याला चढाओढ पाहायला मिळाली.
माईक त्याच्याकडे द्या.
त्याचं कारण असं आहे की आता काही दिवसामध्ये महानगरपालिकेच्या इलेक्शन्स निवडणुका लागत आहेत आणि त्यामध्ये कोणीतरी वरचढ व्हावं, आम्हाला त्याचं श्रेय मिळावं म्हणून तो निर्णय दोघांनी जलद गतीने रेटण्याचा प्रयत्न केला.
मुंबई महापालिकेच्या
ती एक प्रामुख्याने घड घडामोड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली.
हां, अशीच एक म्हणजे चढाओढीचीच गंमत झाली आज विधानसभेमध्येही. विधानसभेमध्ये आज हैदराबाद इनामी जमानी जमिनीच्या संदर्भामध्ये एक विधेयक आलेलं आहे आणि त्या विधेयकावरती चर्चा सुरू होती. त्या चर्चेच्या दरम्यान bhaskar jadhaवांनी प्र भूमिका मांडली, त्याच्यानंतर सत्ताधारी आमदारांनी पण भूमिका मांडली आणि त्या बिलावरती काही आक्षेप घेतले. आक्षेप मा घेत असताना विजय वडेट्टीवार हे प्रचंड आक्रमक झाले होते आणि त्यांनी हैदराबाद जमिनीचा विषय बोलता बोलता देवस्थान जमिनींचाही विषय बोलले आणि देवस्थान जमिनींच्या संदर्भाने बोलताना त्यांनी सांगितलं अनेक लोकांनी देवस्थान जमिनी लाटलेल्या आहेत आणि त्याची तुम्ही श्वेतपत्रिका काढा की सरकारच्या ज्या देवस्थानच्या ज्या जमिनी होत्या त्या किती आहेत, कुठं आहेत आणि त्या कोणी लाटल्यात. याच्यावरती चर्चा सुरू असतानाच खाली बसून जयंत पाटलांनी एक चिमटा काढला की खूप लोकांनी देवस्थान जमिनीच्या चर्चा लाटलेत. त्यावेळेस सभागृहामध्ये याच विषयावरती चर्चेत सहभागी झाले होते सुरेश धस, जे भाजपचे आमदार आहेत बीडचे, आणि ते प्रचंड आक्रमक झाले आणि ते चिडून मग ते त्यांनी जे भाषण केलं ते असं बघण्यासारखं होतं की माझ्यावरती अनेक आरोप करतात, चर्चा झाली, एल सी बीने चर्चा केली, सग एल सी बीने माझी चौकशी केली, चौकशीमध्ये काय झालं नव्हतं, ते त्यांनी त्यांचा जो काय राजकीय राग होता तो राग सभागृहात आज व्यक्त केला. म्हणजे हे सभागृहामध्ये चालत असताना सगळे आज जाणवलं की हे विरोधक ही आक्रमक झालेत आणि सत्ताधारी जरा ह्या रुळलेत बाबा अधिवेशनाला. विधान परिषदेत काय घडलं सांगशील सुमित?
नक्कीच पाहायला गेलं तर जसं नागपुरात सध्या थंडी पडलेली आहे तसंच विधान परिषदेमध्ये सध्या आज थंडी पाहायला मिळाली होती. तुम्ही मला म्हणालात की शे जे कृषी मंत्री आहेत ते विधानसभा दत्ता भरणे मामा विधानसभेमध्ये नव्हते रिप्लाय द्यायला, तसंच विधान परिषदेमध्ये ते रिप्लाय द्यायला नव्हते, कारण महाराष्ट्रामध्ये तारांकित प्रश्नाचे त्यांनी उत्तर त्याच्यामध्ये दिलेलं आहे. ही लक्षवेधी लावली होती अ, सत्यजित बंटी पाटील यांनी लावली होती, त्याला उत्तर दिलं होतं त्यांनी. पण लक्षवेधी ही अशी होती की महाराष्ट्रामध्ये गेल्या सहा महिन्यात दोनशे सहाशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांना आत्महत्या केल्यात, त्यापैकी मराठवाड्यातले दोनशे त्रेसष्ट आहेत आणि पश्चिम महाराष्ट्रातले शेतकरी. तर ह्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी मंत्री उपस्थित नव्हते. जर मंत्री उपस्थित असते, आत्महत्या का केली का त्याचा खुलासा झाला असता, मात्र तो घेतला नाही. दुसरी विधान परिषदेमध्ये एक महत्त्वाची लक्षवेधी लागली होती, ती होती की पुण्यामधल्या एका वसतिगृह, जे आदिवासी वसतिगृह आहे, त्या लेडीज वसतिगृहामध्ये जर एखादी मुलगी एखादी विद्यार्थिनी गावी गेली आणि ती जर पुन्हा हॉस्टेलमध्ये आली तर तिची प्रेग्नेन्सी टेस्ट केली जाते आणि ही खूप मोठी शोकांतिका आहे. त्यावर हा बी बी सी त्यावर मंत्री महोदयांनी रिप्लाय दिला की आम्ही याच्यावर उचित कारवाई करू, पण सभापतींनी तसं म्हणलं की अजिबात चालणार नाही, याच्यावर पोलीस ही चौकशी करून कारवाई केली जाईल. अशा दोन गोष्टी विधान परिषदेमध्ये घडल्यात. मात्र आता तिसरी गोष्ट आत्ता रात्री साडेनऊ वाजता घडणार आहे, ती कोणची, तर ती रवींद्र चव्हाण आणि एकनाथ शिंदे यांची भेटीची. कारण रवींद्र चव्हाण हे परवा अमित शहा यांना भेटून आले दिल्लीमध्ये, नाराज होते एकनाथ शिंदे आणि हे वगैरे वगैरे असं चर्चा चालू होती. आता अमित शहाला ते काय भेटले, काय चर्चा झाली, आज संध्याकाळी त्यावर काय नेमका निर्णय होतो तो पाहावा लागेल.
काय घडणार आहे हे तर आपण सांगत येऊ, काय घडलं हे आपल्याला प्रामुख्याने सांगायचं आहे दिवसभरामध्ये काय घडलंय. तर आज पुरवणी मागण्यावरती आमदारांना त्यांच्या मतदारसंघामधल्या काही निधीच्या संदर्भात मागण्या करायच्या असेल तर त्या त्या मागण्याची चर्चा होती आणि ते निवेदन करत होते. तर कैलास पाटील हे उबाठा गटाचे धाराशिवचे आमदार आहेत, ते वैतागून म्हणाले तुम्ही विरोधी आमदारांना जर निधीच देत नसाल तर किमान पावसाला सांगा की त्या विरोधी आमदारांच्या मतदारसंघामध्ये अतिवृष्टी तर करू नको. म्हणजे हे इतकं काळजाला भिडणारी गोष्ट होती आणि ते अजितदादांना उद्देशून बोलत होते. त्यांनी आज बरीचशी आकडेवारीही मांडली. अजितदादांना उद्देशून सांगत होते की विरोधी आमदारांना जर तुम्ही निधी देतच नसाल तर हरकत नाही, पण शेतकऱ्यांना तर द्या. आमच्यावर अन्याय करायचा तर करा, पण शेतकऱ्यांवर अन्याय करू नका. शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना तर पैसे मिळाले पाहिजे, शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे. मग राज्य शासनाने त्यानंतर थोड्या साडेपाच सहा वाजता एक बातमी आली की राज्य सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प सुरू होतोय, लातूरवरून मुंबईला जाण्यासाठी जलदगती मार्ग तयार केला जातोय आणि त्याला पस्तीस हजार कोटी खर्च होणार आहे, म्हणजे अपेक्षित आहे. तर अनेक आमदारांची तुम्हीही चर्चा केल्या, बऱ्याच आमदारांनी नाराजी पण व्यक्त केली.
नाही, मी मी संजय गायकवाडांबरोबर ज्यावेळेस मी चर्चा केली त्यांना विचारलं की निधी संदर्भामधला काय निर्णय आहे, तुम्ही सत्ताधारी पक्षाचे आमदार आहात.
कैलास कैल
त्यांनी स्पष्टपणे सांगितलं निधी आम्हाला मिळत नाहीये आणि मिळाला तर अत्यल्प मिळतो आणि त्यामुळे विकास कामांमध्ये अडथळे निर्माण होतो. हे त्यांनी नाराजी व्यक्त केली सत्ताधारी आमदार.
कैलास पाटलांनीही तेच बोलले की जर तुम्हाला विकास करायचा आहे तर करा, आमचा विरोध नाही विकासाला, पण शेतकऱ्यांना केंद्रबिंदू ठेवा, शेतकऱ्यांचा शेतीमाल बाजारपेठेमध्ये कसा जाईल यासाठी ग्रामीण रस्त्यांची सुधार सुधारणा करा, हे प्रामुख्याने आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मांडला. राज्यावर आठ लाख कोटींचं कर्ज आहे, पंच्याहत्तर हजार कोटींच्या पुरवण्या मागण्या केलेल्या आहेत आणि तुम्ही आता पस्तीस हजार कोटी रुपयाचा नवीन एक रस्ता बनवताय, तर तो बनवणं खरंच गरजेचं आहे का ह्याचा तुम्ही पुनर्विचार करा, अशीही त्यांनी मागणी केली. आणि
एक याच्यामध्ये महत्त्वाचं आहे की गेल्या अधिवेशनात जेव्हा नागपूरला अधिवेशन होतं त्यावेळेस देखील विदर्भाच्या संदर्भात अधिवेशन असतं, हा पण अद्याप त्याच्यावर निर्णय नाही झाला.
मला त्यावर त्याला यायचं होतं.
आता उद्या राहिले दोन दिवस, आता काय निर्णय होतो हे देखील पाहावं लागेल.
नागपूर
मी यावर थोडं बोलू, कारण विदर्भाचे नेहमीच प्रश्न हे हिवाळी अधिवेशन आपण पाहतो. मी विदर्भातला असल्यामुळे, कारण <laughs> हिव हिवाळी अधिवेशन विदर्भाच्या प्रश्नांवर असतं, परंतु मागच्या चार दिवसात अजून एकही प्रश्न विदर्भाचा मांडलाच गेला नाही आहे.
इथं पण विदर्भावर अन्याय करतो का आपण, म्हणून मी त्याच्याकडे तेच म्हणणार.
त्यासोबतच अनेक प्रश्न असे प्रलंबित आहेत विदर्भाच्या विकासाचे. मिहानसारखा प्र प्रोजेक्ट विदर्भात आला आहे, परंतु त्याची गती शून्य आहे. विदर्भात विकास होतोय म्हणतात, फक्त रस्ते रस्त्यांचं काम होतंय, ते पण कामच होतंय, पूर्ण कधी होत आहे ते पाहावं लागेल. आणि गडकरींसारखे किंवा महाराष्ट्राच्या विधानभवनात प्रश्न मांडले जात नाहीत विदर्भाचे, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
विदर्भाचा मुद्दा निघाला तर फक्त एकच मी टिप्पणी करेन आणि तो म्हणजे मागच्या सहा महिन्यांमध्ये विदर्भामध्ये जवळपास आठशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात आणि त्यातल्या जास्त करून आत्महत्या या विदर्भामध्ये जवळपास तीनशे साडेतीनशे आत्महत्या या शेतकऱ्यांच्या या विदर्भामध्ये आहेत.
हा आमचा
त्यामुळे एक, एक खूप, खूप मोठी बातमी आहे.
हो हा मला मला त्याच्याकडे जायचं होतं. नागपूर करारानुसार हे अधिवेशन सुरू आहे. विदर्भाचे प्रश्न नागपूर अधिवेशनामध्ये मा प्रश्न शेवटी प्रश्नच आहेत, पश्चिम महाराष्ट्रातले असो किंवा मराठवाड्यातले असो किंवा मुंबईचे असो, पण प्रामुख्याने आम्हाला जे जाणवते ते मुंबईचे प्रश्न, ठाण्याचे प्रश्न, मुंबईच्या आजूबाजूच्या परिसरातले जास्त प्रश्न घेतले जातात.
एम एम आर रिजनचे.
हां, आणि विदर्भात अधिवेशन सुरू आहे, पण अधिवेशनामध्ये विदर्भ गायब आहे. विदर्भाचे प्रश्न दिसत नाही आहेत. विदर्भाचे काय प्रश्न आहेत हे आपण पुन्हा पुढच्या उद्याच्या पॉड पॉडकास्टमध्ये चर्चा करू. आम्हाला जे जाणवतंय, आम्हाला जे दिसतंय, आम्ही थेट निर्भीडपणे तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करत राहू. पाहत राहा LS Marathi.